मक्कनसिंग मोतीसिंग पवार, सुरक्षा रक्षक, मुक्काम धांदे खुर्द, तालुका शहादा याचा अपघात नसून घात म्हणजे मारहाण करून खून करण्यात आला आहे. फिर्यादी व साक्षीदारांच्या जबाबावरून संशयित आरोपींविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून अटक करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, सुरेश वळवी, संजय चौधरी, रामसिंग ठाकरे, मयाराम वाघ, विष्णू सोनवणे, करण सनेर आदी 70पेक्षा अधिक महिला पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते. शहादा तालुक्यातील मामा मोहिदे रस्त्यावर दिनांक 6 जून 2025ला सायंकाळी 7:30च्या सुमारास दोन मोटरसायकलचा अपघात झाला. त्यापैकी मक्कनसिंग मोतीसिंग पवार यांचा दिनांक 11 जून 25ला उपचारादरम्यान मृत्यू झाल्यानंतर शहादा पोलीस ठाण्यात संशयित आरोपी जितेंद्र सोमा कोळी, राहणार मोहिदा, याच्यावर भारतीय न्यायदंड संहिता 2023 कलम 106(1), 281 व मोटार वाहन अधिनियम 1988 नुसार कलम 184, 134, 187 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटना 6 जून 2025ला घडली असताना शहादा पोलिसांनी आमची फिर्याद घेण्यास टाळाटाळ केली. आदिवासी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांच्या पुढाकाराने अखेर 11 जून 2025 रोजी अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु हा अपघात नसून जितेंद्र कोळी व त्याच्या साथीदारांनी माझ्या भावाला जखमी अवस्थेत असताना लाथाबुक्क्यांनी मारहाण करत असताना रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनी बघितले आहे. त्यापैकी काही साक्षीदारांनी तसे जबाब नोंदवले आहे. म्हणून माझ्या भावाचा मृत्यू हा फक्त अपघाताने झाला नसून त्याला जखमी अवस्थेत बेदम मारहाण केल्यामुळे झाला आहे. हा अपघात नसून घात आहे. म्हणून संशयित आरोपींची सखोल चौकशी करून आरोपीविरुद्ध फक्त अपघाताचा गुन्हा दाखल न करता खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी मयतचे नातेवाईक करत आहे. अपघात झालेले मोटरसायकलसुद्धा पोलीस ठाण्यात आणून ठेवले असून अपघाताच्या दिवशी मोटरसायकलचे फोटो व आताचे मोटरसायकलची स्थिती यात जमीन आसमानचा फरक दिसत आहे. माणूस मेला तरी त्याच्या मोटरसायकलला काहीच झाले नाही, काहीच का फुटले नाही, असे सवाल करत शहादा पोलिसांनी आरोपीला वाचवण्यासाठी मोटरसायकलच्या अपघातात मक्कनसिंग यांचा मृत्यू झाल्याचे दाखवण्यासाठी बनावटपणा करत आहेत, असे सांगत मयतच्या नातेवाईकांनी शहादा पोलिसांच्या तपासावरच संशय निर्माण केला आहे.
मक्कनसिंग मोतीसिंग पवार हा आदिवासी माणूस, राहणार दांदेखुर्द, ह्या ITI college Shahada येथे सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होते. दिनांक 6 जून रोजी त्यांचा मामा मोहिदे रस्त्यावरती अपघात झाल्याचा एक बनावटपणा करण्यात आलेला आहे. समोरचा जो आरोपी आहे जितेंद्र कोळी याच्यावरती फक्त अपघात झाल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. फिर्यादी जो मयतचा भाऊ आहे त्याचं असं म्हणणं आहे की हा अपघात झाला असला तरी अपघात अवस्थेत जो जखमी अवस्थेत माझा जो भाऊ होता मक्कन सिंग पवार याला समोरच्या आरोपीनं बेदम मारहाण केली. एवढी मारहाण केली की त्याला मरेपर्यंत मारहाण केली. त्याने जर मारहाण केली नसती तर माझ्या भावाचा जीव वाचला असता, असं त्या फिर्यादीचं म्हणणं आहे. या फिर्यादीच्या म्हणण्यानुसार शहादा पोलीस ठाण्यामध्ये पोलिसांनी फिर्याद दाखल करून घेतली नाही आहे. फक्त ॲक्सिडेंट झाला म्हणून फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे. हा ॲक्सिडेंट नसून हा एक प्रकारे खून करण्यात आलेला आहे. आमचा आदिवासी माणसाचा ज्या आरोपीने अशा मारहाण करून खून केलेला आहे त्याच्यावरती पोलिसांनी अधिक कलम लावून खुनाचा गुन्हा दाखल करून त्याला तात्काळ अटक करावी अशी आमची आदिवासी संघटनांची मागणी आहे. या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय उपविभागीय अधिकारी शहादा, उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा दत्ता पवार साहेब यांना दिलेलं आहे. माननीय दत्ता पवार साहेब आमच्या आदिवासी बांधवांना न्याय देतील अशी आमची मागणी आहे. जोपर्यंत या आरोपीवरती खुनाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आमचा आदिवासी बांधवांचा या प्रकरणामध्ये लढा सुरूच राहील. जय आदिवासी.
दादा, माझे नाव मधुकर मोतीसिंग पवार. ते रात्री 9 वाजता मला फोन आला की तुझा भाऊ तिथं पडला आहे, म्हणून मी घरून निघालो आणि मग त्या तिकडे पाहिलो त्याला रस्त्यावरती मोद्याजवळ, तिथं कुठं नाही दिसला तो मला. त्याच्या ऑफिस, RTI ऑफिसला तिथं गेलो तेव्हा तिथं भेटला तो. आणि इथं पोलिसांच्या जवळ आलो, हे त्यांनी मनगडन काय पण लिहून दिलं आहे आणि मला सांगतात की तुम्ही जेव्हा सही करणार तेव्हा तुम्हाला ते रिपोर्ट मिळणार आणि मग तेव्हा आम्हाला मोहरं काहीतरी करता येईल म्हणे, असं म्हणून माझी सही घेतली आहे याच्यावरती.
तुमच्याकडून काय ॲक्सिडेंट झाला म्हणून लिहून घेतला का?
हो, ॲक्सिडेंट झाला म्हणून लिहून घेतला आहे त्यांनी.
मग तुमच्या भावाचा
पण ॲक्सिडेंट नाही झाला आहे, त्याला मारहाण केले आहे. हां. आणि डोके पूर्ण फ्रॅक्चर आहे त्याचे, म्हणून ते ॲक्सिडेंट नाही, त्याला छातीला पण मारले, इथं कमरेला पण मारले आहे त्या.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, शहादा, नंदुरबार.